पंजाबी गाण्याची आज जितकी क्रेज आहे, त्याहीपेक्षा खतरनाक क्रेज एकेकाळी अमरसिंग चमकीला या पंजाबी गायकाची होती. आजचे हनी सिंग, गुरु रंधवा ही सगळी मंडळी अमरसिंग चमकीलाच्या गायकीपुढे फिकी पडतील असा त्यांचा पहाडी आवाज होता. पण या पंजाबच्या लोकगायकाचं स्टेजवर गाणं सादर करत असताना हत्या झाली. हे प्रकरण प्रचंड गाजलं होतं. त्याबद्दलचा आजचा किस्सा. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. अमरसिंग चमकीला 80च्या दशकातला सगळ्यात मोठा गायक होता. पंजाब आणि भारतभरात जितके ट्रक ड्रायव्हर होते त्या सगळ्यांचा प्राण म्हणजे अमरसिंग चमकीला होता. कारण रात्रीच्या प्रवासाच्या वेळी सगळ्या ट्रकांमध्ये फक्त आणि फक्त अमरसिंग चमकीलाचा आवाज आणि त्याच्या कॅसेटमधली गाणी असायची. बाजारात सगळ्यात जास्त कॅसेट ट्रक ड्रायव्हर विकत घ्यायचे, कारण पंजाबमध्ये जर कोणाचा आवाज काळजाला भिडत असेल तर तो अमरसिंग चमकीलाचा होता. अमरसिंग चमकीलाचं वैशिष्ट्य म्हणजे तो स्वतः गाणी लिहायचा, स्वतःच त्याला संगीतबद्ध करायचा आणि गायचा. त्याच्या इतका जबरदस्त लाईव्ह स्टेज परफॉर्मन्स कुठल्याच गायकाला जमत नसे. खेडोपाड्यांमध्ये त्याची गाणी तुफान लोकप्रिय होती. महिन्या महिन्याच्या तारखा या अमरसिंग चमकीलाच्या नावाने बुक असायच्या. अमरसिंग चमकीलाला महिला गायक हवी होती, जेणेकरून गाण्यांचे सामने सुरू करता येईल. त्यावेळी त्याने पंजाबात ही नवीन पद्धत सुरू केली होती की स्त्री पुरुषाने गाण्यातून एकमेकांना उत्तर द्यायचं. त्यावेळी अमरजोत कौर या गायिकेशी त्याची भेट झाली. या दोघांनी अनेक स्टेज शो एकत्र केले, भरपूर नाव कमावलं, मग कालांतराने लग्नही केलं. पण इथंच खरी ठिणगी पडली होती, कारण सगळ्यांच्या विरोधात जाऊन या दोघांनी आंतरजातीय विवाह केला होता. 8 मार्च 1988चा दिवस. एका स्टेज शोला अमरसिंग चमकीला आणि त्याची टीम पोहोचली. अमरजोत कौर, पेटीवाला, तालवाद्यवाला आणि अजून एक सहकारी होता. कार्यक्रम ऐन भरात असताना अचानक दोन दुचाकीस्वारांनी गोळ्या झाडायला सुरुवात केली. अमरसिंग चमकीलाला 4 गोळ्या लागल्याने तो जागीच ठार झाला. अमरजीत कौर ही गरोदर असताना सुद्धा कार्यक्रम करत होती, तिला सुद्धा गोळ्या लागल्याने ती मृत पावली. हार्मोनियम आणि तालवाद्य वाजवणारा यांना सुद्धा गोळ्या लागल्याने तेही जागीच ठार झाले. उरलेल्या सहकार्याला गोळी लागली, पण तो वाचला. या खळबळीनं मात्र संपूर्ण पंजाबमध्ये हाहाकार उडाला. पंजाबचा सगळ्यात मोठा लोकगायक असलेला अमरसिंग चमकीला ठार झाला होता.
पण तेव्हा त्याच्या मृत्यूबद्दलची तक्रार सुद्धा कुणी केली नाही. घरच्यांनी सुद्धा तक्रार केली नाही. अमरसिंग चमकीलाच्या मृत्यूच्या बऱ्याच अफवा उडत राहिल्या, पण पोलिसांनी फक्त शक्यता वर्तवल्या होत्या. अमरसिंग चमकीलाच्या बद्दल अफवा होत्या की तो डबल मिनिंग गाणी गायचा, त्या ड्रग्ज, प्रेम, तरुण लोकांची मानसिक स्थिती यावर तो गाणी लिहायचा. पण ही गाणी डबल मिनिंग असली तरी ती चांगल्या चांगल्या गाण्यांना भारी पडायची. पंजाब आणि देशांमध्ये घडणाऱ्या गोष्टींवर तो गाण्यातून भाष्य करत असे. खलिस्तानी लोकांनी त्याला धमकी दिली होती की त्याने पंजाबविषयी भाष्य करू नये, डबल मिनिंग गाणी गाऊ नये, ही गुरु नानकांची भूमी आहे. पण अमरसिंग चमकीलाच्या कॅसेट प्रचंड प्रमाणात खपल्या जात असे. दुसरीकडे असा अंदाज वर्तवण्यात आला की अमरसिंग चमकीलाच्या गाण्यामुळे इतर गायकांचं दुकान बंद पडलं होतं. चमकीलाच्या कॅसेट सोडून लोक इतर कुठल्याही गायकाच्या कॅसेटला हात लावत नसे. त्यामुळे बदला घेण्याच्या भावनेतून हे हत्याकांड घडला असावा असा कयास लावण्यात आला. आंतरजातीय विवाह केल्यामुळे ऑनर किलिंग प्रकार चमकीलासोबत घडला असं सांगण्यात आलं. मात्र शेवटपर्यंत अमरसिंग चमकीलाच्या हत्येचं गूढ उकललं नाही. पोलीस चौकशांद्वारे काहीही झालं नाही. एकेकाळी आपल्या आवाजाने पंजाबवर राज्य करणाऱ्या अमरसिंग चमकीलाचा दुर्दैवी अंत झाला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.